कुरुंदवाड येथील कॉम्रेड आप्पासाहेब बंडगर यांचा कुरुंदवाड येथील मानाचा कुरुंदवाड भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. यावेळी आप्पासाहेब बंडगर शिरोळ येथील छत्रपती शाहू महाराज कलेश्वर उद्यान येथे आले असता शिरोळ येथील ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. आप्पासाहेब बंडगर यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शिरोळ तालुक्यातील शेतकरी कामगार चळवळ, पुरोगामी विचारांचा वारसा घेऊन अनेक चळवळीमध्ये त्यांनी आपलं काम करत असतात. पुरोगामी विचारांचे खंदे कार्यकर्ते असल्यानं चळवळीचा माणूस म्हणून त्यांच्या कार्याची योग्य ती दखल घेऊन कुरुंदवाड शहराच्या वतीनं त्यांना कुरुंदवाड भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. या पुरस्काराचं वितरण 9 जुलै रोजी कुरुंदवाड येथे होणार आहे. आप्पासाहेब बंडगर यांच्या सत्कारास प्रसंगी डॉक्टर दगडू माने, खंडेराव हेरवाडे, चावरे गुरुजी, दत्ता पुजारी, रायगोंडा पाटील, सुभाष सावळे, PG Patil, Rajendra Pradhan, Raju Kumbhar, प्राध्यापक पुजारी सर, अशोक गंगधर, पाटील गुरुजी, बापूसो गंगधर, बाळासो कोळी, दिवाण चंदू भोरे हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
आणि ज्यांनी आयुष्यभर संपूर्ण समाजासाठी आयुष्य खर्ची घातलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय आप्पासाहेब बंडगर साहेब. हे कुरुंदवाडचे जरी सुपुत्र असले तर शिरोळ तालुक्यातील पुरोगामी चळवळ असू द्या, सामाजिक कोणतीही चळवळ असू द्या, आदरणीय बंडगर साहेब यांचा हिरिरीने त्यामध्ये सहभाग असतो. आज त्याला कुरुंदवाड शहरवासियांच्या वतीने कुरुंदवाड भूषण हा सन्मानाचा पुरस्कार जाहीर केला आहे. येत्या 9 ऑगस्टला, बरोबर ना, 9 जुलैला या ठिकाणी पुरस्कारचं वितरण कुरुंदवाडमध्ये होणार आहे. 9 जुलैला 9 तारखेला पुरस्कार वितरण होणार आहे. अशा एका चळवळीच्या ज्येष्ठ दिग्गज मान्यवरांचा या ठिकाणी कुरुंदवाड भूषण हा पुरस्कार दिल्याबद्दल आम्ही आपल्या शिरोळ तालुक्यातील तमाम मित्रमंडळी असतील, ज्येष्ठ नागरिक संघटना असेल आणि शिरोळ ग्रामस्थ यांच्या वतीने आदरणीय बंडगर साहेबांचा या ठिकाणी सत्कार व्हावा असं मी विनंती करतो. या ठिकाणी पैलवान आहेत, सुभाष साहेब आहेत, सर आहेत, आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सत्कार करावा. पाटील सर या.